सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Shiv Sena Kalmath विभाग प्रमुखपदी कट्टर शिवसैनिक अनुप वारंग यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
खासदार विनायक राऊत, जिल्हा संपर्क प्रमुख जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, आमदार तथा जिल्हा प्रमुख वैभव नाईक यांच्या आदेशाने अनुप वारंग यांची नियुक्ती करण्यात आली आहे. खासदार विनायक राऊत यांनी नवनिर्वाचित कलमठ विभाग प्रमुख अनुप वारंग यांचे खास अभिनंदन केले. लोकसभा निवडणुकीत खासदार राऊत यांना कलमठ विभागातून सर्वाधिक मताधिक्य मिळवून देण्याचा विश्वास वारंग यांनी व्यक्त केला.
रत्नागिरी सिंधुदुर्गचे ख लोकप्रिय खासदार विनायकजी राऊत साहेब, तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर, तसेच आमच्या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख व आमदार वैभवजी नाईक साहेब यांच्या आदेशानुसार माझी कलमठ विभागाच्या विभागप्रमुखपदी नियुक्ती झालेली आहे. जितू कांबळे जाताना स्वाभिमानमध्ये प्रवेश करताना फक्त ते आणि त्यांच्या पत्नी हे दोघंच गेले होते. त्यांच्यासोबत कलमठ विभागातला एकही शिवसैनिक आत्तापर्यंतही गेलेला नाही. त्यामुळे त्यांच्या जाण्याने तेवढासा फरक पडेल असं मला वाटत नाही. कलमठ आता लोकसभा आणि विधानसभा ही दोन्ही इलेक्शन तोंडावर आहेत. त्या दृष्टीने आम्ही गाव पातळीवर बूथ बूथ वाईज मीटिंग लावू, बूथ वाईज प्रचार करू आणि लोकसभेला खासदार विनायकजी राऊत साहेब यांना आम्ही पुन्हा एकदा प्रचंड बहुमताने विजयी करू आणि कलमठ विभागामध्ये मी मताधिक्य ल राऊत साहेबांना मिळवून देईन.